Nagpur शहर पोलिसांच्या ऑपरेशन शक्ती मोहिमेअंतर्गत हुडकेश्वर पोलीस ठाणे हद्दीत गुरुवारी मोठी कारवाई करण्यात आली असून या कारवाईत आई व मुलगा मिळून देहव्यापाराचा गोरखधंदा चालवत असल्याचं उघड झाले असून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. तसेच या धाडीतून एका पीडित महिलेची सुटका करण्यात आली. हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत संत ज्ञानेश्वर नगर शिवशंकर मंदिरासमोर असलेल्या घर क्रमांक 96 येथे संशयित देहव्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने छापा टाकला. कारवाई दरम्यान आरोपी सुनीता विकास कांबळे वय 46 वर्ष व तिचा मुलगा यश विकास कांबळे वय 26 वर्ष, राहणार विद्यानगर, वाठोडा, Nagpur हे महिलांना आर्थिक प्रलोभन देऊन देहव्यापार करण्यास प्रवृत्त करत असल्याचे आढळून आले. कारवाईत पोलिसांनी आरोपीकडून एकूण 94,700 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. यात रोख रक्कम 63,500, 4 मोबाईल फोन, 20 नग कंडोम यांचा समावेश आहे. या धाडीतून एका पीडित महिलेची सुटका करण्यात आली असून तिची व आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासासाठी त्यांना हुडकेश्वर पोलीस ठाण्यात ताब्यात देण्यात आलं आहे.